श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे माघी गणेश जयंती आणि उद्या आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे, आपल्या घरातले ज्या काही दोष आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर करण्यासाठी आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला उद्या काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत. आता काही उपाय त्यामध्ये जे उपाय करायचे आहेत तर ते संपूर्ण चॅनलवरती टाकलेले आहेत, तर ते व्हिडिओ आवर्जून बघा. आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकायच्या आहेत तर तो व्हिडिओसुद्धा आवर्जून बघा. आता आपल्याला उद्या गणपती बाप्पांची कशी सेवा करायची आहे ते बघा. तुम्हाला गणपती बाप्पांना तामणात घ्यायचं आहे, त्यांच्यावरती थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, म्हणजेच अभिषेक करायचा आहे. ओम गम गणपती म्हणून तुम्ही अकरा वेळेस करू शकता किंवा एकान्न एकावन्न वेळेस करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना छान पुसायचं आहे. गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवरती ठेवायचं आहे. त्यांना गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती सर्व अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तिळाचा विशेष करून समावेश करा. जे का पांढरे तीळ असतात ना, तर त्याचा तुम्हाला विशेषतः त्यामध्ये समावेश करायचा आहे. या गोष्टी तुम्हाला उद्या आवर्जून घरात करायच्या आहे. त्यानंतर उद्या तुम्हाला घरामध्ये गणपती अथर्व शीर्षम, विष्णू सहस्रनाम, त्यानंतर ओम गम गणपते नमः या मंत्राचा आणि या स्तोत्रांचा तुम्हाला घरामध्ये पठण करायचं आहे. तुळशीच्या सेवेने आणि तुळशीच्या पूजनाने आपल्या घरातील सर्व देवी देवता हे प्रसन्न होत असतात. साक्षात माता लक्ष्मीचा वास म्हणजेच माता लक्ष्मी साक्षात तुळशीच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये असते अशी मान्यता असते. त्यामुळेच तुळशीच्या पूजनाचं विशेष महत्त्व आपल्याला सांगितलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या घरात तुळस असेल त्या घरामध्ये कधीच नकारात्मक शक्ती नसतात अशी आपली मान्यता असते आणि त्या घरामध्ये कधीच पैशांच्या अडचणीसुद्धा नसतात. तर त्यामुळेच उद्या तुळशीची विशेषतः करून आपल्याला सेवा करायची आहे. आता उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा. तुम्हाला तुळस ही तुमच्या घरामध्ये असेल तर तिची व्यवस्थित तिथे साफसफाई करून घ्यायची आहे. म्हणजे छान आता फरशीवरती असेल तर त्या फ तुळशीची खालची जागा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे लाल कलरची जी चुन्नी असते तर ती असेल तर ती आवर्जून उद्या तुळशीला तुम्हाला टाकायची आहे. तुळशीला गंध, फुलं, अक्षदा व सर्व तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एक तांब्या घ्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये थोडासा गूळ आणि जे पांढरे तीळ असतात ना तर ते त्या तांब्यामध्ये टाकायचे आहे. अगदी थोडंसं मिश्रण तयार करायचं आहे, खूप जास्त पण तयार करायची गरज नाही आहे. आणि हे मिश्रण तुम्हाला उद्या तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला हे मिश्रण अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला उद्या तुळशीची सेवा करायची आहे.
जे पांढरे तीळ असतात तर ते माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि ते जर आपण उद्या तुळशीला अर्पण केले तर नक्कीच आपल्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या सर्वांवरती होते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो उद्या करायचा आहे. उद्या शक्य झालेच तर जे तूप असतं तर तुपाचा दिवा तुळशीला अर्पण करण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने हा उपाय जर तुम्ही केला नक्कीच आपल्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे ते दूर होतील आणि माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. उद्या फरशी ज्यावेळेस आपण पुसणार आहोत तर त्या पाण्यामध्ये खडे मीठ, गोमूत्र, हळद टाकून त्याने फरशी पुसायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. या गोष्टी उद्या आवर्जून करा. नक्कीच गणपती बाप्पांची विशेष कृपा आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा नष्ट होईल. आपल्या पतीची, मुलांची, घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.